एक नवचैतन्य निर्माण झालं. एवढं बक्षीस पैलवानांना मिळतंय. कुस्ती वाढवण्यासाठी त्यांची जाण आहे त्यांना, कारण पैलवानकीचा वसा वारसा भानगिरे परिवारानं जपला. आणि 4 पैलवानांना सन्मानित करायचे म्हणले. आपण 1-2 नंबर काढतो, 2 दुसरा, इथं 4 नंबर, 4 पैलवान सन्मानित झाले पाहिजे.
हप्ते भरण्याचा सुंदर प्रयत्न पलीकडच्या बाजूला.
आणि दादा शेळके,
एका गुणाची नोंद.
मनीष रायते, चला तानाजी झुंजुरके बोला. ऐका, जास्त वस्तात होऊ नका अचानक. कोचिंग करणारे हा शरद पवार आहे तिकडे, शिवछत्रपती पुरस्काराची मानकरी. एकानच कोचिंग करा, सगळ्यांना आवाज करू नका. शिस्त म्हणजे शिस्त आणि शिस्तीनं राष्ट्र मोठे होते. शिस्तच पाहिजे, त्याशिवाय पर्याय नाही. हा डमाळ सर या इकडे या.
विश्रांतीपर्यंत स्कोर आहे रेड 0 ब्ल्यू 7. अर्धा मिनिट विश्रांती आहे. विश्रांतीनंतर परत कुस्तीला प्रारंभ होतोय.
वा.
वा, पॅशिव दिलाय आता 30 सेकंदात. पुढचे महेंद्र गायकवाड आहे नाव. प्रसिद्ध पैलवान हनुमंतराव नांगरे हगवणे, त्याचबरोबर रामदास कुमार हे सर्व मंडळी उपस्थित आहेत. संयोजन हनुमंत मनेरे, हनुमंत नांगरे, हो हनुमंत मनेरे आपले पंच आहेत. हा महेंद्र गायकवाड लाल पट्टी बांधा, आखाड्याजवळ या. अरुण बोंगार्डे कोल्हापूर निळी पट्टी बांधा, आखाड्याजवळ या. दोन्ही पैलवानांना विनंती, आखाड्याजवळ या, वेळ वाचवायचा आहे. भरपूर कुस्ती आहेत, उद्या फायनलच आहेत. मुख्यमंत्री साहेब येणार, मंत्री महोदय येणार, येणार, त्यामुळं सत्काराचा सोहळा पैलवानांना सन्मानित केला जाणार आहे. 4 नंबर आलेल्यांना, इतर सर्व मान्यवर मंडळी, त्यामुळं न होतो भविष्यती असं आयोजन. वॉर्निंग आता ब्ल्यूला मिळाली. लक्ष द्या. 74 रोहन डोली कोल्हापूर लालपट्टी, माथ्या गरजवळ येऊन थांबा. अक्षय चव्हाण पुणे निळी पट्टी बांधा. हा
कलाजंग, सुंदर कलाजंग मारण्याचा प्रयत्न किरण पाटीलचा, रोखलेला आहे, काउंटर केलेला आहे. गुणाची नोंद मात्र ब्लूनच केलेली आहे आणि टेक्निकल तांत्रिक आधारे अतिशय सुंदर अशी कुस्ती आणि संपलेल्या कुस्तीमध्ये ब्ल्यू कॉस्ट्युम निळी पट्टी रोहित मोडळे अहमदनगर हे पहलवान फेरीमध्ये प्रवेश केलेला, अभिनंदन आहे.
कोण? हॅलो हो,
विश्वचरण सोलनकर कोल्हापूर तांबड्या पट्टीमध्ये आणि रविराज निंबाळकर सोलापूर निळ्या पट्टीमध्ये.
कीर्तिवंत मल्लांचा इतिहास. कुस्तीमध्ये साहित्य कमी आहे, म्हणजे या खेळात जी म्हणजे पुस्तकं कमी आहेत.
पहिल्यांदा जरा पट्टी बांधून तयार व्हायचंय, कृपया नोंद घ्या, तेवढी वाया जात नाही.
आपल्या पिंपळे गुरवचे पिंपळे निलक, पिंपळे सौदागर राम काटे पाटील यांना एक ग्रंथ तयार केला आणि सूर्यवंशी सरांना एक 2010 पर्यंतच्या महाराष्ट्र केसरीचा एक ग्रंथ केला. जुन्या काळातल्या सर्व पैलवानांच्या माहिती, पुणे जिल्ह्यातले किती पैलवान, नागपूरचे किती, आणि त्यानंतर आबू माजिरे वस्ताद या ठिकाणी उपस्थित बुकुमचे कीर्तिवंत मल्लांचा इतिहास आपल्या पुणे जिल्ह्यातील सर्व तालमी वस्ताद मंडळी सगळे महाराष्ट्र केसरी गामा जिस्को मल्ल इथं उपमहाराष्ट्र केसरी, कारण पुढच्या पिढीला माहिती झालं पाहिजे, ते पुस्तक रूपानं निर्माण व्हावं. साहित्य कमी आहे, अनेक मंडळी आता यामध्ये विचार करतायत, हा इतिहास लिहिला जाईल ज्यावेळेस या महाराष्ट्राचा सुवर्णाक्षराने इतिहास लिहिला जाईल. कुस्ती मल्लविद्या यामध्ये या मंडळीनं खरोखर लाखमोलाचं काम केलंय. मल्लांचा इतिहास पुढच्या पिढीला माहिती पाहिजे. म्हणून मी आता नेहमी सांगत असतो, आता घरात कोणी पैलवान नाही, पण अभिमानानं प्रत्येक माणूस सांगतो, फक्त या कुस्ती खेळाला एवढं भाग्य मिळालं, आमचे पंजोबा आजोबा वडील एवढं भाग्य खेळाला.
स्कोर करा पहलवान, अजूनही स्कोरची नोंद नाही.
हा
हनुमंतपुरी धाराशिव तांबडी पट्टी बांधून तयार वर्सेस सुमित मरगजे पुणे शहर निळी पट्टी.
कैलास अप्पा शेंडकर सरपंच दापोडे, दापोड्याचे कैलास अप्पा शेंडकर प्रसिद्ध पैलवान, दापोड्यालाही 25 तारखेला मैदान आहे. गणेश भाऊ मोहोळ, मोठा गणेश भाऊ मोहोळ, अनेक पोरं तयार होऊ लागले आहेत आता. आणि म्हणून दोन्ही साधायचे आपल्याला, शिक्षणही आणि कुस्ती. निश्चित यश मिळणार आहे आपल्याला. घरच्यांना सांगितलं ना पोरगा तालमीत गेलाय, आजूबाजूच्यांना बरोबर का नाही? पैलवानाच्या मातेनं जर सांगितलं का आमचा पोरगा तालमीत जातो, अभिमानानं छाती भरून येते. तालमीत गेल्यानंतर अभिमानानं सांगतात आई वडील, आमचा पोरगा तालमीत आहे. म्हणून धन्य ते माता पिता, म्हणून आपुलिया हिता असे जो जागा, धन्य माता पिता तयाची या. कोणी कन्या पुत्र होते जे सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा. देवाला हेवा वाटा वाटावाशी संतती, वाघासारखी
सुंदर सोला गुणाची नोंद केलेली.
वाघासारखी संतती.
आणि तेच आपल्याला सर्वांनी मिळून करायचं आहे. आपल्याला वाद नको तर वाद पाहिजे. महाराष्ट्रावरती सहस्रावधी वर्षाचा तेजस्वी इतिहास, सुसंस्कृती आणि सधर्म यांचं प्रतीक म्हणजे आपला महाराष्ट्र आहे.
खडाखडीनं कुस्तीला प्रारंभ.
संस्कृती आणि परंपरा या महाराष्ट्रानं जपलेली आहे. आजही घराघरात हरिनामाचा गजर, आजही हरिनामाचा गजर, वारकरी परंपरा आणि आजही तऱ्या खोऱ्यात हर हर महादेवची गर्जना आजही ऐकायला मिळते. जा गडकोटावरती आपाप आपल्या मनात येतं हर हर महादेव, ही शिवगर्जना आजही ऐकायला मिळते.
विश्रांतीपर्यंत स्कोर आहे रेड 0 ब्लू 2.
म्हणून वारकरी आणि धारकरी म्हणजे पैलवान महाराष्ट्र घडवला, सजवला, फुलवला. 3-1 गुण फलक आहे आणि शेवटचे मिनी सेकंद आणि मनीष रायते हे पैलवान विजयी झालेले आहेत. चला एकच आता कुस्ती बाकी आहे.